नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज ईश्वरी बोडके हिचा आपण अप्रतिम असं भाषण बघणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू. आणि अजूनही कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे भाषण जर आवडलं असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा. तर चला बघूया तिचं अप्रतिम भाषण.
सकाळ होता होता काल रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. नमस्कार मित्रांनो, मी ईश्वरी विठ्ठल बोडके. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेळुंजे. माझा आजचा विषय आहे आधुनिक तंत्रज्ञानाचे फायदे व तोटे. मित्रांनो, काही माणसे गाडीवर प्रेम करायची, काही माणसे माडीवर प्रेम करायची, तर काही माणसे साडीवर प्रेम करायची. पण मित्रांनो, गाडी, माडी, साडी हे सर्व बाजूला गेलं आणि त्याची जागा मोबाईलच्या एका काडीने घेतली, ज्याला आपण रेंज असे म्हणतो. ती जर रेंज इकडे तिकडे गेली तर माणसाचे हृदय देखील स्विच ऑफ होऊ लागते. एवढाच काय तर मोबाईल जर बंद झाला तर माणूस सुद्धा बंद झाल्याचे आपल्याला दिसून येते. ही सर्वात मोठी शोकांतिका आपल्याला आजच्या काळात बघायला मिळू लागली आहे. या मोबाईलमुळे नक्की काय झाले? या मोबाईलमुळे नक्की काय झाले? जेव्हा मोबाईल नव्हता तेव्हा आपल्या घरी एक पत्र यायचं. पत्र आलं की घरातली सगळी माणसं गोळा व्हायची, एक जण ते पत्र वाचून दाखवायचा, तेव्हा लोकांच्या चेहऱ्यावर आनंद अतिशय शोकनीय स्वरूपाचा होता. पण जेव्हापासून मोबाईल आला तेव्हापासून पत्र यायची सुद्धा बंद झाली आणि पोस्टमॅनच्या पेट्या भंगारमध्ये जाऊ लागल्या आणि त्या ठिकाणी मोठमोठे टॉवर उभे होऊ लागले आणि त्याची जागा एका मोबाईलने घेतली. पण ते सुद्धा गरजेचे आहे बरं का, कारण जग कोठे आहे आणि आपण कोठे आहोत हे कळण्याकरता तंत्रज्ञान कळणे खूप आवश्यक आहे. एखाद्याला डॉक्युमेंट पाठवायचंय किंवा ते शेअर करायचंय तर ईमेल किंवा सोशल मीडिया हे चांगलं माध्यम आहे. उदाहरणार्थ लग्नपत्रिका छापत बसण्यापेक्षा त्याचा एक फोटो काढला आणि तो सर्वांना पाठवला की खर्च वाचला. हा झाला तंत्रज्ञानाचा चांगला परिणाम. मग आता तंत्रज्ञानाचा वाईट परिणाम कुठला? तर तंत्रज्ञानाचा वाईट परिणाम हा समाजावर पण आहे आणि प्रत्येक एका व्यक्तीवर पण आहे. पूर्वी असं म्हणायचे की उठता क्षणी हाताचे दर्शन घ्यावे, जे की बोटाच्या टोकावर ही लक्ष्मी राहते, मध्यान्हामध्ये ही सरस्वती राहते आणि करमुले तो गोविंदा, म्हणजेच हाताच्या खालच्या टोकावर हा गोविंदा राहतो. पण आता मात्र आपण उठतो तर मोबाईल घेऊनच उठतो आणि कुणाचा मेसेज आला इथूनच आपला दिवस सुरू होतो. आपण बसमध्ये असो अथवा ट्रेनमध्ये, पूर्वी एकमेकांमध्ये संवाद व्हायचा, पण तोच आज फेस टू फेस संवाद नष्ट होत चाललाय. आपल्या शेजारी बसलेला माणूस कोण आहे, काय आहे याची दखल देखील घेत नाही, कारण सर्वांच्याच कानात हेडफोन्स असतात. नाही उरली काळजात माया, गेली जात माणसाची वाया, नाही उरली काळजात माया, गेली जात माणसाची वाया, गेली जात माणसाची वाया. तोंडामध्ये एक डोळ्यामध्ये एक, तोंडामध्ये एक डोळ्यामध्ये एक, मनातली मेघ वेगळीच, मनातली मेघ वेगळीच. सायबर गुंडगिरी, एखाद्याला धमकी देणे, खोटे.
ती पोस्ट व्हायरल करणे यातून क्राईम निर्माण होते. लोक आपली आयडेंटिटी लपवतात, एखाद्याला नको असलेल्या गोष्टी शेअर करतात. तरुण मुला मुलींना हे कळत नाही की मोबाईलवर ब्युटी टिप्स असतात, विशेष करून मुलींसाठी. मुलींना वाटतं की मी खूप सुंदर दिसते किंवा मी खूप सुंदर दिसली पाहिजे, म्हणून नको त्या सौंदर्याकडे अधिक लक्ष दिलं जात आहे. इंस्टाग्रामचा वापर करून प्रत्येकाला आपला स्वतःचा मोकळेपणा हवाय, मग त्यावर काय शेअर करावं आणि काय नाही याचं भान देखील राहत नाही. रिअल लाईफमध्ये ही मुलं अशीच वागायला लागतात. पालकांनी देखील आपला मोबाईल वापरावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, तेव्हाच आपण मुलांना सांगू शकतो की जो कुटुंबामधला एकमेकांमधला संवाद कमी होत चालला आहे तो वाढवण्याचा प्रयत्न करू, तरच आपल्या काही गोष्टी साध्य होतील. गमतीचा वाघ सोडा, गमतीचा वाघ सोडा. डॉक्टर सुद्धा असं लावून देतील की आठवड्यातून फक्त एकदाच व्हॉट्सअप बघा, आठवड्यातून फक्त 4 वेळेसच फेसबुक उघडा, ते पण फक्त 15 मिनिट, ते पण फक्त 15 मिनिट. ट्विटर तर उघडूच नका. यामुळे आपल्या शरीराला, मनाला, बुद्धीला प्रभाव इतका झाला आहे की हळूहळू आपल्या वागण्यावर बदल होतोय. व्हॉट्सअप, फेसबुक हे आपल्यासाठी आहे, आपण त्यांच्यासाठी नाही, असं म्हणून आपण आपल्या नातेवाईकांकडे, आई वडिलांकडे अधिक लक्ष देऊया. तंत्रज्ञान आहे जरूर, पण त्याचा अतिवापर हा पिढी बर्बाद होण्याकडे आहे. तंत्रज्ञान आहे जरूर, पण त्याचा हा अतिवापर हा पिढी बर्बाद होण्याकडे आहे, हा पिढी बर्बाद होण्याकडे आहे. आणि हे कुठेतरी थांबवलं पाहिजे असं मला एक सुजम बालिका म्हणून वाटतं, असं मला एक सुजम बालिका म्हणून वाटतं. विज्ञान तंत्रज्ञानामुळे प्रगतीच्या शिखराला मिळते गती, विज्ञान तंत्रज्ञानामुळे प्रगतीच्या शिखराला मिळते गती. अतिरेक केल्याने होते समाजाची माती, अतिरेक केल्याने होते समाजाची माती. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शिक्षण क्षेत्रात क्रांतिकारक बदल झाले आहेत. शिक्षण सर्वांसाठी हे स्वप्न आधुनिक तंत्रज्ञानामुळे प्रत्यक्षात उतरू लागले आहे. स्पर्धा परीक्षा, विकास कौशल्य, स्वयं अध्ययन यासारख्या अनेक गोष्टी तंत्रज्ञानाने आपल्याला उपलब्ध करून दिल्या आहेत. पण मित्रांनो, जिथे फायदे आहेत तिथे तोटेही आहेत, जिथे फायदे आहेत तिथे तोटेही आहेत. आणि तंत्रज्ञानाचा सर्वात मोठा तोटा म्हणजे वाढते व्यसन. Mobile phone, social media, online games, internet यामुळे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अनेक जण व्यसनाधीन झाले आहेत. आणि या व्यसनाधीनतेचा परिणाम थेट आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होत आहे. एक महत्त्वाचं सांगते बरं का, तंत्रज्ञान हे एक शक्तिशाली साधन आहे. तंत्रज्ञान हे एक शक्तिशाली साधन आहे, ते आपल्या हातात आहे. तंत्रज्ञानाला मानवी मूल्यांची जोड दिली तरच ते देशासाठी आणि समाजासाठी उपयुक्त ठरेल, तरच ते देशासाठी आणि समाजासाठी उपयुक्त ठरेल. आपण तंत्रज्ञानाचे मालक बनायचे की गुलाम हे आपण ठरवायचे. आपण तंत्रज्ञानाचे मालक बनायचे की गुलाम हे आपण ठरवायचे. चला तर मग तंत्रज्ञानाचा विवेकपूर्ण वापर करूया, मानवता जपूया आणि प्रगतीसोबत संवेदनशीलतेला जिवंत ठेवूया. खरे विकसित समाज तेच असतात जे तंत्रज्ञानासोबत माणूस पण जपतात, जे तंत्रज्ञानासोबत माणूस पण जपतात. शेवटी जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, उठ जाना मुसाफिर बोर भई, उठ जाना मुसाफिर बोर भई, अब रैन कहा पर सोवत है, अब रैन कहा पर सोवत है, जो सोवत है सो खोवत है सो पावत है, जो सोवत है सो खोवत है सो पावत है. धन्यवाद.
खूप सुंदर, खूप सुंदर.